दत्तवाड परिसरात चोरीच्या प्रमाणात वाढ. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर असलेल्या शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे मोठी बाजारपेठ असून येथे भुरट्या चोरीच्या प्रकारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळते. ठिकठिकाणी चोरीच्या घटना या परिसरात वारंवार घडत असून या भुरट्या चोरांचा बंदोबस्त करणं गरजेचं बनलंय. सदरची माहिती अशी की दत्तवाड येथे 2 दिवसांपूर्वी ग्रामीण रुग्णालय परिसरात असणाऱ्या एका बेकरीमध्ये चोरट्यांनी कुलूप तोडून बेकरीतील पेढ्यांचे पाकिट, सिगारेटची पाकिटं, गुटख्याच्या पुड्या, खाण्याचे पदार्थ यांची चोरी झाल्याची घटना घडली. ही घटना ताजी असतानाच बुधवारी रात्री येथील बसवेश्वर सर्कल या ठिकाणी असणाऱ्या गाळ्यातील मोबाईल दुकानातील मोबाईल चार्जर, हेडफोन, जुने मोबाईल, मोबाईलचे कव्हर आणि रोख रक्कम असे अंदाजे 10,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. त्याचबरोबर येथील गांधी चौकात असणाऱ्या मोहिते किराणा स्टोअर्समधील 10 लिटरचे 2 तेलाचे डबे, रोख 2000 रुपये, त्याचबरोबर इतर साहित्याची चोरी झाल्याची घटना घडली. या चोरांचं वैशिष्ट्य म्हणजे चोरी करण्याच्या उद्देशातून आलेले चोरटे हे दुकान गाळ्याची कुलपं तोडून ती कुलपं सोबत घेऊन जात आहेत. दत्तवाड परिसरात दिवसेंदिवस अशा बुरट्या चोरींच्या प्रमाणात वाढ होत असून या चोरांना कोणाचंही भय राहिलं नाही. घरासमोर लावलेल्या मोटरसायकलमधून पेट्रोल चोरणे, गाड्यातील बॅटरी चोरणे असे प्रकार येथे घडत आहेत. त्याचबरोबर दत्तवाड येथे दर बुधवारी आठवडा बाजार भरतो. या बाजारामध्येही या चोरट्यांकडून अनेक नागरिकांचे मोबाईल सुद्धा चोरीला जात आहेत. तरी या भुरट्या चोरांचा शोध घेऊन त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांमधून होते आहे.